हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Brand Ambassador. Brand अँबॅसेडरचा मराठीत अर्थ एक व्यक्ती, विशेषतः एक सेलिब्रिटी, ज्याला एखाद्या विशिष्ट कंपनीच्या उत्पादनाचे किंवा सेवाचे समर्थन किंवा जाहिरात करण्यासाठी पैसे दिले जातात. ब्रँड अँबॅसेडरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He officially joined the company in twenty seventeen as the company's brand ambassador. दुसरा वाक्य आहे, She refused to become the brand ambassador. तिसरा वाक्य आहे, The actor has been brand ambassador for more than thirty commercials. चौथा वाक्य आहे, Brand ambassadors need to be carefully selected.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.